परफेक्टपणे बा मित्रांनो फुकणीनं काम केलं. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. कालचा व्हिडिओला आपल्या पन्नास व्ह्यूज प्लस गेले आहे, त्यामुळे तुमचं आभार आहे. बघा किती साडेआठ वाजलेत. तर आपण चहा बी पिऊन घेतलाय मस्तपैकी. मित्रांनो, इथं आत्ताच देवार पुजलाय मस्तपैकी, बघू शकताय तुम्ही. तर चला आत्ताच्या पिलो आपण ही कप नेऊन आत ठेवूया. काय म्हणते बघूया आता. आणि असं आहे बघा, इथनं मी घराच्या बाहेर आलो. आणि आपली चिपडील तिथं असतेच कायम. कशी आहे जोड? हा हा नाद करायचा नाही. शी जोड. अहं. तर चला जाऊया आपण घराच्या आत. काय करते आजी लागल्या बघा मिसरी घासाय. काय सांगायचं यास नाही. ही बघा इथं लागली ती स्वयंपाक बनवायला. हे बघा काय गेले होई, चपाती बिपाती इथं बनवून ठेवलेल्या त्याच्यावर. आणि इथं लागल्या हे लागल्या कोबी बनवायला. त्यांनी इथं ठेवले पाणी तापवत. अजून आंघोळ करायची. बघा पाणी तापले, जरा जरा तापवावं लागली पाणी. मित्रांनो, इथल्या ह्याच्यातली एक घराच्या बाहेर आपण झाड लावलीत ना फुलांची, इथली आपण एका घाण काढायची अजून. बघा इथं गवत जरा आले, उपटायचंय. चला करून घेऊया सकाळपारी. अरे आठ वाजता ही काम करून घ्यायचं आपल्याला, खोटं बोलत नाही. हे बघा हे असं सगळं ते गवात बिवात आले. फुलं आहेत कशी. हा हा तर गवात बिवात उपडून घ्यायला. हे बघा असलं गवात, ही गवात सगळं उपडून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला इथलं काढायचं एक गवात. कुठं काय बोलायचं बघा, लागलोय मी गवात उपसायला. इथं गवात पण लय आले हो. हे झाड आहेत इथं मधी, आणि या झाडांमधनं गवात आले बघा सगळे. हे बघा इथं असं तण आले नाही. ही बघा ही वांग्याचं तरू टाकलेलं असं ओळीनं आले बघा वांग्याचं तरू. आणि इथं गवत ही आलं, ही उपडायचं आपल्याला, उपडून टाकायचं आहे हो. आणि इथे ही जागा आहे ना मोकळी, ह्याचा आपला गणपती मंडळाचा गणपती बसवतो आपण इथंच, ह्याच्यातच. मित्रांनो, इथली मोठी मोठी स्वच्छता जरा करून घेतली मी, होईल तेवढं करून घेतली. आणि इथली तुम्हाला झाडं दाखवतो, कुठली कुठली झाडं लावली ती काय. हे बघा ही शोचं झाड आहे पिवळं.
कसा आहे आणि बुडका सुद्धा तुम्हाला एवढा आहे बुडका आहे का खालनं आणि एवढं झाड आहे. आणि इथं तुळस लावली खरी काही चांगली आली नाही म्हणून तिकडे या ह्याच्यात लावल्या बघा. कशी आहे ह्याच्यात तुळस. हे बघा इथं मोगऱ्यात झाड छाटलेलं ते उगवून आले अजून. हे आहे बघा झेंडूच झाड. झेंडूच झाडाला कळ्या आल्यात मस्तपैकी. आणि गुलाबाचं झाड आहे बघा, हे गुलाबाचं झाड आहे. इथे कांडी लावली गुलाबाचीच. ते गुलाबाची कांडी लावली खरं याला आत्ता फुटायला लागले वायस. आणि इथं लावल्या बघा आम्ही कांडी. ही कांडी चांगली फुटल्या मस्तपैकी. आणि ही ही गुलाबाचं झाडाची पण गुलाबाचं आहे सगळं. ही गुलाबाचं, ही झेंडूचं आहे. मित्रांनो, सकाळच्या मुसळधार वारा सुटला, फक्त वारा, पाऊस तर काय नाहीच, तर नुसतं वारं सुटले, लई जोरात वारं सुटले. ब्लॉगमध्ये पण तुम्हाला जरा आवाज येतच असेल तर बघा वारं इथलं सगळं झाड लागले हलायला. हे बघा असलं वारं सुटले, कसं आहे वारं. हे बघा इथं इथं आहेत बघा झाड, आमची झाड लावली ती. मित्रांनो, ही धावायचं राहिलंच. इथं बघा दोन तीन मिरचीची झाडं पण आलीत मस्तपैकी. याच्यावर काय झाले माहिती आहे का, यांना जरा कीड लागली आहे, त्यामुळे ही अशी येणार नाही. फुलं तर आली ती बघा, मिरच्या लागल्या तर लागल्या. तेवढे चार तेवढ्या चार आपल्याला खरड्यात टाकायला मस्त. खरडा काय दही खरड जाऊन झाडून तुम्हाला एक दावतो वांग्याचा प्लॉट आमच्या आतून लावलाय बघा. काय वांग्याचा प्लॉट, प्लॉट लावला लांबडाच नुसता त्यानं. वांगी बी लागली जास्तच. काढलेला बघा आमच्या गाईचं दूध किटली दहा एवढं आणि झाडून पिते आता सगळं दूध. पाती ठेवले आपल्याला प्यायला, जो पाती मार काय नाही पण बाद झालं, गेलं पण गेलं पाहिजे. मित्रांनो, अजून इथं पाणी तापवा ठेवायचं आहे. तर बघा इथं पाणी तापवा ठेवले, ह्याच्यात बाहेर चुली ठेवले. तर अजून घालायचं आपल्याला जाळ घालायचा आहे. जाळ घातल्याशिवाय पेट नाही. बघा जाळ घालायला लागतोय असा बसून जाळ घालायला लागतोय हो. त्याशिवाय पाणी उठलं तापलेलं. हे बघा जाळ काय लागण झाला, जरा तापले पाणी होत आत. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.